या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, पद्मशाली नगर, M I D C, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ, ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. विमान कंपनी व प्रशासनाकडून सोलापूर विमानतळावर पेट्रोल पंपाची मागणी करून सोलापूरकरांची चक्क फसवणूक. खुद्द मुरलीधर मोहोळ यांच्या पुण्यात टँकरने विमानात भरलं जातं इंधन. तेवीस डिसेंबरपासून सोलापूर ते गोवा व मुंबई अशी सुरू होणारी फ्लाय एक्क्याण्णव या विमान कंपनीची विमानसेवा कंपनीने सोलापूर विमानतळावर इंधन भरण्यासाठी पेट्रोल पंप नाही व धुके आहे ही कारणं देऊन चक्क तमाम सोलापूरकरांची फसवणूकच केली. आज सुद्धा पुणे येथील नवीन आंतरराष्ट्रीय विमान टर्मिनलवर विमानांमध्ये चक्क टँकरच्या साह्यानं इंधन भरलं जातं. नागरी उड्डयन राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या पुण्यात जर विमानतळावर पेट्रोल पंप नाही व धुके नाही, तर सोलापूरमध्ये ही कारणं पुढे करून या विमान कंपनीनं व प्रशासनानं सर्व सोलापूरकरांची दिशाभूल केली हे उघड झालंय. निवडणुकीच्या तोंडावर विमानसेवा सुरू करणार अशा अफवा पसरवून मते मिळवण्याचा हा एक अत्यंत लाजिरवाणा प्रकार मुरलीधर मोहोळ व राज्यकर्त्यांनी केलाय. या गोष्टीचा जाब लोकप्रतिनिधींना व प्रशासनाला कोण विचारणार? Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ॲसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, E R C P, ventilator available, sonography available, pharmacy, I C U वॉर्डची सोय, रुग्णांना ॲडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, एकशे एकोणीस एक, मुरारजी पेठ, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार, चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट.